नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी हे ब्रासलेट तू रायाच्या हातात घाल. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काय बोलते जीजी, हे मला नाही जमणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला माझं ऐकावंच लागेल, हे रायाच्या हातात घाल. हे बघ मंजिरी, तू जर माझं ऐकलं नाही तर तुला माहिती तुझी जीजी एकदा हट्टाला पेटल्यानंतर काहीही करू शकते हा. त्यामुळे मंजिरी मी सांगते ना, हे रायाच्या हातात तूच घालायचे. आता मात्र जीजीचा हट्ट असतो, त्यामुळे रागाच्या भरात का होईना मंजिरी रायाजवळ येते. रायाकडे रागानेच बघत असते, पण मात्र राया प्रेमाने मिस फायरकडे बघत असतो. आता मंजिरी लगेच ते ब्रासलेट रायाच्या हातात घालते. राया मात्र डोळे भरून मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच जीजी रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, अगदी यो अगदी योग्य ठिकाणी पोहोचले बरं का. आता मात्र राया म्हणू लागतो, जीजी अगं काय चालू आहे तुझं हे सगळं? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघ राया, तुला जायचंय ना, तुला उशीर होईल, चल मी तुझ्यासाठी ना मस्त जेवण बनवलंय, चला चला सगळेजण जेवायला चला. आता मात्र राया त्या ब्रेसलेटकडेच बघत असतो, त्याला नेमकं समजत नसतं जीजीचं हे सगळं काय चालू आहे, काय करावं काही कळतही नसतं. मंजिरीलाही आता खूप टेन्शन आलं असतं. तर आता जीजी इकडे सगळ्यांना जेवणासाठी ताटं वाढते. आता सगळ्यांना जीजीने असं लाईननुसार बसवलेलं असतं. सर्वजण मात्र जीजीकडे बघत असतात. जीजी खूपच आनंदात असते ना. आता मात्र जीजी लगेच प्रेमाने नानांना घास भरवते. नानाही आता गंभीरपणे जीजीकडे बघत असतात, उमीला नेमकं काय झालंय. त्यानंतर आता जीजी रुजिदालाही प्रेमाने घास भरवते. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते, जीजीचं हे सगळं काय चालू आहे, दोघांनाही काही समजायला मार्ग नसतो. आता लगेच जीजी मंजिरीजवळ येते आणि खाली बसते आणि लागते, मंजिरी बाळा हे घे, आज तुला हा तुझ्या आईचा घास, असे म्हणून आता मंजिरीलाही एक घास भरवता जीजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी आज तुझ्या या जीजीचा हा शेवटचा घास भरवते ही जीजी तुला. मंजिरी इथून पुढे तुला घास भरवायला तुझी ही जीजी नसेल ग मंजिरी, तुला एकटीला सगळं काही करावं लागेल, असे आता मनाशीच जीजी म्हणत आता रायाजवळ जाते. आता मात्र रायाच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. जीजीचं हे सगळं काय चालू आहे, का अशी वागते, कुणालाच काही कळायला मार्ग नसतो. आता जीजी लगेच रायालाही प्रेमाने घास भरवते. आता मात्र राया लगेच आपल्या हाताने जीजीलाही घास भरवतो. आता जीजी म्हणू लागते, राया चला तुम्ही सगळेजण माझ्याकडे काय बघत बसलाय, चला पटकन पोटभर जेवण करून घ्या, मी तुमच्या सगळ्यांसाठी एवढं सगळं केलं आहे आणि तुम्ही जेवत नाही आहे, माझ्याकडे काय बघताय, चला पटकन. आता सर्वांनी जेवायला सुरुवात केलेली असते. आता सगळ्यांची जेवणं होतात, सर्वजण हॉलमध्ये येतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो जीजी, त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे खूप उशीर झाला ना, तुला निघायचं आहे ना, मग चल बरं निघ पटकन. आता रायाला धक्का असतो, जीजीला एवढी का घाई झाली मला पाठवण्याची. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया जिथे कुठे जाशील ना तिथे आनंदाने राहा बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी, असे म्हणून आता राया लगेच जीजीचा आशीर्वाद घेतो. त्यानंतर आता तो नानांचाही आशीर्वाद घेतो. आता मात्र मंजिरीच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी येत असतं, कारण राया कायमचं सोडून चाललेलं असतो ना, तिला काही रडू आवरतच नसतं, ती लगेच रडतच आता आतमध्ये रूममध्ये निघून जाते. राया मात्र आता मिस फायरकडे बघत असतो. मंजिरी तर आतमध्ये गेलेली असते. आता रुजिदालाही राया निघालेला आवडत नसतो. आता तीही आतमध्ये निघून जाते. नानांनाही हे काही पटत नाही. नानाही आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस आता राया जीजीकडे बघतो आणि जीजीला म्हणू लागतो, जीजी चल येतो मी, असे म्हणून आता लगेच जीजी म्हणू लागते, हो हो राया, जिथे कुठे जाशील ना तिथे सुखी राहा, असे म्हणून राया आता दबक्या पावलांनी मिस फायरच्या घराकडे बघत आता बाहेर अंगणात येतो. आता मात्र त्या क्षणी जीजी रायाला आवाज देते, राया थांब. राया लगेच आता पाठीमागे बघतो. आता जीजीने का थांबवलंय मला, जीजीचं काय चालू आहे ना काही समजायलाच मार्ग नसतो ना. तेव्हा लगेच जीजी धावतच येते आणि पटकन रायाला घट्ट मिठी मारते आणि रायाच्या तोंडावरनं हात फिरवत म्हणू लागते, राया अरे तुझ्या या आईला सोडून चाललाय तू, तुझ्या या आईची आठवण नाही येणार का राया तुला? आता मात्र राया रडू लागतो आणि म्हणू लागतो, नाही ग जीजी, तुझी आठवण येणार नाही असं कधी होईल का ग? एका लेकराचा दुसरा जीव म्हणजे त्याची आई असते. अगं खरंच जीजी मला तुझी खूप आठवण येईल, खरंच मी तिकडे चाललोय पण तिकडे माझा फक्त देह असेल हं जीजी, माझं मन तर फक्त तुझ्याजवळच असेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, चल हट, उगाच काही बोलू नको, असं काही असतं तर तुझ्या आईला सोडून गेला असता का तू? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ जीजी असं काय बोलतेस ग तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं राया मी तुला टोकणार नाही, कुठेही जाताना माणसाला टोकू नये असं म्हणतात ना, मग मी नाही टोकणार, आज तुला माझ्या प्रेमाच्या बंधनात नाही अडकवणार राया, पण जिथे कुठे जाशील तिथे माझी आठवण तरी काढशील ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी मला तुझी आठवण नक्की येईल, पण तू इकडे काळजी घे स्वतःची या. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तू चाललायस खरा, मी नाही थांबवणार तुला, तू जा, जिथे जाशील तिथे आनंदाने राहा, पण माझी एक शेवटची इच्छा पूर्ण करशील राया? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं असं काय बोलते, तुझा हा पोरगा तुझी एक काय दहा इच्छा पुरा करायला तयार आहे, फक्त तू बोल. पण जीजी फक्त एक सांगतो, मला अडवू नको हा, मला जाऊ दे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे इथे राहण्यासाठी कोण आलं असतं, प्रत्येकाला जायचंच असतं एक ना एक दिवस, तसं मलाही जायचंय. आता मात्र रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं असं अभद्र का बोलतेस तू, सकाळपासनं बघतोय काय चालू आहे तुझं, तुझ्या मनात काही नाही आहे ना जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही राया, अरे मी अगदी बरोबर बोलते, आज ना उद्या सगळ्यांना जायचं असतं, तशी माझी वेळ येईल. आता मात्र राया म्हणू लागतो, हे बघ जीजी तुला माझं आयुष्य लागू, शंभर वर्ष जगू तू, तुला काय बी होणार नाही हा. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं बाबा मला काही होणार नाही, पण माझी एक इच्छा आहे, मी गेल्यानंतर मला अग्नी तू द्यायचा आहे, एका मुलाचा धर्म तू पूर्ण करायचा आहे, तुझ्या लक्षात येतंय ना? तेव्हा लगेच राया रडू लागतो आणि जीजीला घट्ट मिठी मारत म्हणू लागतो, जीजी असं काय बोलतेस ग तू, मी म्हटलो ना तुला काही होणार नाही जीजी, तू शंभर वर्ष जगो, अगं माझं आयुष्य लागो तुला जीजी, असं काही होणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे माझी शेवटची इच्छा आहे ती, तूच मला अग्निडाव देवा, माझी इच्छा पूर्ण करशील ना राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, जीजी अगं किती वेळा सांगू नको ना असं काही बोलू. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया ते लगेच थोडं होणार आहे, पण माझी इच्छा तू नेहमी पूर्ण करशील ना, जेव्हा होईल तेव्हा.
तेव्हा राया लागतो, ठीक आहे जीजी, पण तू स्वतःची काळजी घे, असं काही अभद्र बोलत जाऊ नको. तेव्हा जीजी लागते, बरं राया चल, तुला उशीर होत असेल की नाही, मग जा तू. आता राया मात्र तिकडनं निघालेला असतो. जीजी आता हे सगळं काय बोलते काय नाही याचं त्याला टेन्शन आले असतं. त्याच वेळेस आता इकडे संध्याकाळ झालेली असते. मंजिरी आता आपल्या रूममध्ये झोपलेली असताना जीजी आता तिच्या जवळ येते. आता मंजिरीजवळ बसून जीजी आता तिच्या तोंडावरनं हात फिरवते. मंजिरी मात्र गाढ झोपेत असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी बाळा, अगं इथून पुढे तुझ्या आयुष्यात सगळं चांगलं होणार आहे मंजिरी, तुला सगळं सुख मिळू दे, हीच माझी विठुरायाकडे प्रार्थना आहे. पण मंजिरी आता मी थकले गं, आता हे सगळं नाही बघवते मला. त्यामुळे मंजिरी उद्या जे होईल त्यानंतर तुझ्या जीजीला एकदा माफ कर गं, तुला स्वतःला सावरायचं आहे, तुला हे सगळं सांभाळायचं आहे मंजिरी, तुला नक्की मार्ग सापडेल, तुला नक्की सगळं सुख मिळेल मंजिरी, पण तुझ्या जीजीला माफ कर, ती सगळं तुझ्यासाठी नाही करू शकली गं. असे म्हणून आता लगेच रडतच जीजी मंजिरीच्या रूममधनं निघालेली असते. मंजिरीला मात्र काही जाग येत नाही, ती गाढ झोपलेली असते. जीजी आता डोळे भरून आपल्या घराकडे बघत असते. आता मात्र पायऱ्यावरनं जीजी खाली येते, हॉलमध्ये सगळीकडे बघू लागते आणि पटकन दरवाजा बंद करून आता जीजी घराबाहेर पडलेली असते. आता अर्धी रात्र झालेली असते. जीजी आता सुमसाम रस्त्यावरनं एकटीच पायी गावाकडं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे राया मात्र आता रडतच आपली बॅग भरून इकडे पंढरपूर सोडून निघालेला असतो. डिफिकल्ट डंकी रडत असतात, रायाभाऊला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राया मात्र कुणाचंही ऐकायला तयार नसतो, कारण त्याला सारखं जीजीचं टेन्शन, जीजीचेच ते बोलणे, विचार, ते सगळं त्याच्या डोक्यात चालू असतं. तेव्हा लगेच रायाला आठवतं, जीजी सकाळीच म्हणालेली असते, माझी एक इच्छा आहे ती तुला पूर्ण करायची आणि ती म्हणजे मला शेवटचा अग्निडाव तू द्यायचा आहे राया, एका मुलाचा धर्म तू पूर्ण करायचा आहे. हे सगळे क्षण रायाला आठवू लागतात. रायाला मात्र खूपच टेन्शन येतं, जीजी काहीतरी वंगाळवाणी बोलते, विचित्र वागते, आज काय झालंय जीजीला? नाही नाही नाही, मला एकदा जीजीकडे जावंच लागेल, तिला बघावं लागेल आणि मगच इकडनं निघावं लागेल. असे म्हणून बॅग घेऊन आता राया थेट इकडे मंजिरीच्या घरी आलेला असतो. पण तोपर्यंत जीजीने घर सोडलेलं असतं, ती इकडे गावाकडे निघालेली असते. राया आता दबक्या पावलांनी इकडे मिसफायरच्या अंगणातनं आता दरवाजाजवळ येतो. आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, एकदा माझ्या माऊलीला बघतो आणि लगेच इकडनं निघतो, मला बघावं लागेल ती बरी आहे ना, ती आज अशी का वागत होती? असे म्हणून आता राया दरवाजा ठोठवणार. तेच लगेच राया विचार करू लागतो, नाही नको, सगळेजण झोपले असतील, किती उशीर झालाय आणि जीजी बिचारी एवढी दमली, एवढी थकली, तिने एवढ्यांसाठी सगळं काही बनवलंय, नाही नाही ती झोपली असेल, उगाच मी दरवाजा वाजवायचो आणि तिची झोप मोडायची, नाही नको, मला माझ्या माऊलीची झोप नाही मोडायची. विठुराया पण तुला माझ्या माऊलीची काळजी घ्यायची रे, तिच्या वाटेला जेवढं काही दुःख आहे ना ते सगळं मला दे, तिच्या आयुष्यात जे काही ऊन आहे ना ते मला दे आणि माझ्या आयुष्यातली सावली तिला मिळू दे. असे म्हणत आता विठुरायाला इथे जीजीची काळजी घ्यायला सांगत रायाने आता मंजिरीच्या घरापासनं गावाकडे निघायला सुरुवात केलेली असते. आता मात्र इकडे सुमसाम गावातनं जीजी रात्री एकटीच चाललेली असते. त्या पाठोपाठच राया आता गावात निघालेला असतो. आता मात्र समोरच जीजी एकटी कुठे चालली? राया आता जीजीला बघताच विचार करू लागतो, जीजी एवढ्या रात्री जीजी कुठे चालली? आता मात्र राया जीजीला आवाज न देता जीजी पाठोपाठ आता इकडे गावात येत असतो. आता जीजीला मात्र हे जग सोडून जायचं असतं, कारण ती कंटाळलेली असते. तेव्हा आता ती आपला जीव संपवायला निघालेली असते, कारण ती मंजिरीला कुठलंही सुख देऊ शकत नाही याचं तिला वाईट वाटत असतं. आता जीजी लगेच गावात एक विहीर असते, त्या विहिरीजवळ येते. आता मात्र धावतच राया जीजीपर्यंत पोहोचतो. आता जीजीला बघताच रायाला धक्का बसतो, कारण जीजी आता जीव देण्यासाठी या विहिरीसमोर उभी असते. जीजी मात्र त्या विहिरीत डोकावून बघत असते. आता मात्र काही करून आज जीजीला स्वतःला संपवायचं असतं असे म्हणून जीजी लगेच आता त्या विहिरीच्या कठड्यावरती उभी राहून उडी मारणार. तेच पाठीमागनं राया धावत येतो आणि पटकन जीजीचा हात पकडून तिला मागे ओढतो. आता मात्र लगेच राया जोरात ओरडतो, जीजी काय करतेस तू? जीजी आता लगेच रायाला घट्ट मिठी मारते आणि रडत म्हणू लागते, राया काय करतोय, कशाला वाचवतोय मला? मला नाही जगायचं राया, मला मरायचंय, मला जगायचं नाहीये राया, मला वाचवू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी असा वेडेपणा नको करू गं, अगं का वागतोय तू असं, काय झालंय जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ राया, मला माझ्या आयुष्यात सगळी सुखं मिळाली, त्यामुळे आता माझा जगून काही उपयोग नाही, मला मरायचंय राया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं काय झालंय मला सांग ना, असं का वागते तू? हे बघ जीजी असं नको करू गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग काय करू राया, अरे थकले रे मी, हतबल झाले, मला हे उघडं आयुष्य, हे पोरकं आयुष्य नको आहे आता, आता मला जगायचंच नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं तुझा हा राया आहे ना, काय झाले मला सांग बरं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय सांगू राया तुला, अरे तू तर तुझ्या या आईला सोडून चालला ना, मग काय सांगू. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ जीजी, पण तू असं काही करू नको ना गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग काय करू? अरे राया, जेव्हा माझ्यापासनं माझा मुलगा हिरावून घेतला ना या देवाने, तेव्हापासनंच मी अर्धी मेले होते रे, पण तरीही मी जगण्याचा प्रयत्न केला, कारण मला जगावं लागलं ते माझ्या मंजिरीसाठी रे. कारण माझी मंजिरी हतबल होऊन गेली होती, तिला काहीच सुचत नव्हतं, तिच्यासमोर कुठलाच मार्ग नव्हता. त्यामुळे मी स्वतःला या सगळ्यातनं सावरलं आणि माझ्या मंजिरीसाठी, माझ्या घरासाठी, घरच्यांसाठी मी स्वतःला सावरून सगळं काही पचवण्याचा प्रयत्न केला रे. अरे काळाच्या घावाने या सगळ्या मग जखमा भरून निघल्या राया, पण आता नाही. आता माझा दुसरा मुलगाही मला सोडून निघालाय राया, तू मला सोडून निघालाय, आता हे दुःख मी नाही पचवू शकत रे, त्यामुळे आता मला मरायचंय, मला मरू दे. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी असं नको करू गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग काय करू राया मी जगून, सांग ना, माझ्या मंजिरीच्या आयुष्यात मी कसं सुख आणू रे, मी तिला आजपर्यंत कसलं सुख देऊ शकले नाही, फक्त संकट येत आहे तिच्या वाटेला, त्यामुळे आता मी थकले राया, आता मी मंजिरीच्या आयुष्यातलं हे दुःख नाही बघू शकत, मी तिला सुख तर देऊ शकले नाही, पण आता मला हे दुःखही नाही बघवत, त्यामुळे आता मला जगायचं नाही आहे राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी असं नको ना गं करू, तेव्हा जीजी म्हणू लागते, तुला काय सांगू राया मी, अरे तू तर सगळ्याला पाठ फिरून माझ्या मंजिरीला सोडून निघाला ना, मग तुला मी सगळी दुःख का सांगू? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी मी पाठ फिरून नाही निघालो गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया, अरे मग तुझं मंजिरीवरती प्रेम आहे हे तू तिच्यासमोर बोलू शकत नाहीये. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मग राया घेशील माझ्या मुलाची जागा, अरे माझ्या मंजिरीच्या आयुष्यात प्रेमाचे रंग भरशील का? तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी आता झोपलेली असताना जीजी आता नटून थटून नानाही खूप छान तयार होऊन आलेले असतात. राया मात्र आता बँड बाजा एकदम नवरदेवासारखं नटून थटून आलेला असतो. सगळे लोक वाजवत असतात, डिपिकल डंकी आता बारात घेऊन नाचत आलेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी दरवाजा उघडून बाहेर येते, कसला आवाज येतोय? आता मात्र जीजी नानाला एवढं तयार झालेलं बघून, रायाला एवढं नवरदेवासारखं नटलेलं बघून मंजिरी रायाला म्हणू लागते, राया अरे तू एवढा तयार का झालाय? तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं माझं लग्न आहे. आता मंजिरी रायाकडेच बघू लागते. त्याच वेळेस राया लागतो, मिसफायर अगं एकदा दारू पिऊन मी इथे आलो होतो तेव्हा तुझ्याबरोबर सहा फेरे मारले होते, आता तो सातवा राहिलेला फेरा मला पूर्ण करायचा आहे. असे म्हणून आता लगेच त्या अग्नीसमोर राया मिसफायरला घेऊन येतो आणि मंजिरीचा हात हातात घेत म्हणू लागतो, मिसफायर मला तो सातवा फेरा मारायचा आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे मिसफायर, माझं प्रेम आहे तुझ्यावर. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. जीजी नाना तर खूपच खुश असतात. आता मात्र मंजिरी आणि रायाचं लग्न कसं होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.